मित्रांनो, महेश विचारे आणि परेश विचारे यांनी इकडे छकडा केलेला आहे तयार. असा तात्पुरता एक साधा केलेला आहे सध्या. मित्रांनो, रविवार होता तर महेश विचारे यांनी छकडा बनवला आहे. त्यांनीच घरगुती आपला साधा असा पाड्यांना तात्पुरता उजू करण्यासाठी. आता पाडे घेऊन येत आहेत तिकडून छकड्याला बांधण्यासाठी. बघूया कसे जातात ते. आज रविवार आहे तर काहीतरी जुगाड करायचा म्हणून असेच टाइमपास म्हणून करतायत. आता पाडे घेऊन आलेले आहेत, बघूया पुढे काय होतं. आता इकडे पाडे बांधा बांधतायत. हा काळू आहे आणि तो मागचा लालू. तुम्ही जोताला हे पाडे बघितलेच असतील. तर घरच्या घरी हा एक सायकलचे टायर काढून छकडा बनवलेला आहे. बघूया आता बांधतायत. कोकणातील एक जुगाड म्हणू शकता. एक असाच एक मनोरंजनासाठी बनवतायत. बघूया आता बांधतायत वगैरे. मित्रांनो, महेश विचारे आणि परेश विचारे यांनी इकडे छकडा केलेला आहे तयार. असा तात्पुरता एक साधा केलेला आहे सध्या. आणि इकडे आता हे पाडे बांधतायत. हा बघा, हा महेश विचारे, तो परेश विचारे. आता नागवर नांगरणी करणे सगळं झालेलं आहे आपलं. आता आज रविवार सुट्टी आहे तर छकडा केलेला आहे. बघूया कसे जातात ते. पाडे आता आपले बांधून झालेले आहेत.
मध्ये मध्ये मधलं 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 हे जोकड.
हा बघा, हे सायकलचे टायर आहेत, टायर लावलेले आहेत.
नाही नाही, बांध मला हे नाही बांधायचं. बांध ना जरा परत, तीच मला जमत नाही ना.
काळू आणि लालू यांना बांधलेला आहे. बघूया कसे जातात ते. आता हाकवलेले आहेत, बऱ्यापैकी चाललेत. बघूया आता इथून टर्न मारून आपण रोडवरती घेऊन जाऊया. इथं कशी अडचण आहे, मस्ती वगैरे केली तर आपल्या चांगलं येईल आणि पाड्यांचे, त्याच्यामुळे रोडवरती घेऊन चाललो आहे. जरा मस्ती करतायत, बघूया. तांबड्या पाड्यान मान काढला नाही. तो म्हणतोय हे काय करतायत हे काय पटत नाही आपल्याला. जोत नांगरून झाला आणि आता हे काय, आता बांधता बांधलाय पुन्हा एकदा त्याने नीट. आता टर्न मारून आपण जाऊया खाली रोडवरती घेऊन तिसनी. बाकी छकडा कसा आहे तो कमेंट करून नक्की सांगा. एक जुगाड म्हटलं तरी चालेल. आता रोडवरती आम्ही घेऊन चाललो आहे. चालले आहेत अजूनपर्यंत तरी बऱ्यापैकी. बघूया आता. मस्ती वगैरे अजून केली नाही. तांबडा पाडा जरा मस्ती करतोय.
रोडवर तरी बऱ्यापैकी चांगले आले. आता पुढे काय होईल ते माहीत नाही. थोडी मस्ती करतायत. तो बघा लालू जरा मस्ती खूप करतोय. आता आम्ही रोडनी घेऊन चाललो आहे. अजून काय वर बसलं वगैरे कोण नाही. छकड्यावर उभं राहिल्यानंतर काय होणार आहे काय माहीत नाही.
A few moments later.
मित्रांनो, छकड्याची हालत बघू शकता काय झाले छकड्याची हालत. छकडा एकीकडे, छकडेवाला एकीकडे, बघा काय झालंय ते. तर मित्रांनो, आता छकड्याची काय हालत झाली ते तुम्ही बघितलेलीच आहे. तर विषय असा झाला की काल संध्याकाळी चार वाजता मी इकडे वरती आलो. इकडे आमच्या वाडीतील हा नेटवर्क स्पॉट आहे, इथे फक्त बी एस एन एलला नेट मिळतं. तर इथे आलो होतो मी आणि बरेच जण इथे येत असतात नेटवर्कसाठी. तर इथे मी काल आलो होतो आणि इथे खालच्या साईडला हे पाड्या मालकांचे म्हणजे महेश विचार यांचं इथं घर आहे. तर इथे छकडा बांधत होते. मी बघितलं आणि बोललो काय करताय, मला वाटलं सायकल वगैरे रिपेअर करतायत काय. तर म्हणाले छकडा बांधतोय, छकड्याला पाड्यांना बांधायचं आहे, आज रविवार आहे, सुट्टी आहे म्हणून एक जुगाड करतो आहे. तर म्हणालो ठीक आहे. मग पाडे वगैरे आणले, बांधले आणि आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहे बऱ्यापैकी चालले. त्याच्यानंतर रोडवरती नेलं आणि छकडा एकीकडे, छकडेवाला एकीकडे, पुरी तांबड्या पाड्याने वाटच लावून टाकली. खूप मस्ती केली. रोडपर्यंत वर व्यवस्थित आली होती आणि इतकी मस्ती केली की काय छकडाच तोडून टाकला. टायर एकीकडे, सगळे एकीकडे, छकडेवाला एकीकडे, पुरं जुगाडाची पुरी वाटच लावून टाकली. आणि असाच छकडा वगैरे असाच काही जुगाड करायचा असेल तर जरा सावधानीने करा, नाहीतर नंतर म्हणाल की असं आम्हाला कोणी काही सांगितलं नव्हतं. तर सावधान, तुमच्या काळजीने घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. एक मनोरंजनासाठी हा व्हिडिओ बनवला होता आणि कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. तर प्लीज चॅनलला आपल्या सपोर्ट देखील करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक आणि सबस्क्राईब पण करत नाही. तर प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.